विधानसभेला सहकार्य ठेवा अशी विनंती भाजपच्या नेत्यांनी संघाला केल्याची माहिती सूत्रांकडून येते. भाजपा आणि संघाच्या बैठकीमध्ये राज्यातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा झाली आणि यामध्ये Ajit Pawar यांच्या मदतीची भाजपला गरज आहे आणि त्यामुळे टीका करणं टाळण्याची देखील विनंती भाजप नेत्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांना केल्याची माहिती कळतीये. आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार असे भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते आणि कोकण प्रांतातील RSS च्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर विधानसभा निवडणूक जवळ असल्यामुळे पक्षांतर्गत ताळमेळ ठेवण्याच्या नेत्यांना सूचना संघानं भाजपला केल्याची माहिती सूत्रांकडून येते. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत. सीमा, संघाची आणि भाजपची महत्त्वाची बैठक झाली. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं संबंधांमध्ये एक प्रकारचा तणाव आहे. सातत्यानं संघ भाजपवर टीका करत आहे. काय नेमकी या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे आणि काय संघानं भाजपला सांगितलंय आणि भाजपनं संघाकडे सांगितलंय?
लोकसभा निवडणुकीत संघाचं सहकार्य भाजपला मिळालेलं नव्हतं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपला फटका बसला. पाहिजे तेवढं यश जे आहे ते भाजपला प्राप्त करता आलेलं नव्हतं. मात्र आता याची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये होऊ नये म्हणून भाजपच्या नेत्यांनी कालच्या बैठकीमध्ये संघाच्या पदाधिकाऱ्यांना म्हटलं की लोकसभेत तर लोकसभा निवडणूक झालेली आहे, मतलब त्यामध्ये फारसा यश जरी आलेलं नसलं तरी संघाची गरज भाजपला विधानसभा निवडणुकीमध्ये लागणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला सहकार्य करा अशी विनंती केली. त्याचसोबत आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निकालानंतर ऑर्गनायझर या मुखपत्रातून त्याचसोबत वेगवेगळ्या माध्यमातून सघा संघाने कुठेतरी ज्या पद्धतीने भाजपला फटका महाराष्ट्रामध्ये बसला त्याची त्या अनुषंगाने Ajit Pawar यांच्या पक्षावरती टीका करण्यात आलेली होती की भाजपला जो काही फटका बसलेला आहे तो Ajit Pawar यांच्या पक्षामुळे बसलेला आहे आणि त्यामुळे Ajit Pawar यांच्या नेत्यांमध्ये आणि स्थानिक पातळीवरती राजकारण जे आहे ते तापलेलं होतंच.
हम्म
एक संभ्रमाचं वातावरण जे आहे ते कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेलं होतं. त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये भाजपच्या नेत्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की कुठेतरी आपल्याला Ajit Pawar यांच्या पक्षावरती टीका करणं टाळलं पाहिजे, कारण Ajit Pawar यांची मदत जी आहे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागणार आहे. जरी त्यांची कामगिरी लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेली नाही तरी मात्र आपल्याला Ajit Pawar यांची मदत जी आहे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये लागणार आहे.
हम्म हम्म
त्याचसोबत अनेक महत्त्वाच्या बैठ मुद्द्यांवरती चर्चा झाली. मात्र संघाकडनं सुद्धा भाजपच्या नेत्यांना सूचना करण्यात आलेल्या आलेल्या आहेत की लो लोकसभा निवडणुकीदरम्यान पक्षामध्ये समन्वयाचा अभाव होता, त्याची पुनरावृत्ती आता या निवडणुकीमध्ये होऊ नये, तुमच्यामध्ये ताळमेळ ठेवा. ते ताळमेळ आम्हाला लोकसभा निवडणुकीदरम्यान बघायला मिळालेलं नव्हतं, म्हणून तुमच्यामध्ये ताळमेळ असणं हे खूप गरजेचं आहे, अशा प्रकारची चर्चा झाली.
हम्म हम्म
त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, भाजप नक्की लोकसभा निवडणुकीमध्ये कुठे मागे पडलं?
ठीक. एकंदरीत सीमा, संबंधांमध्ये जो दुरावा आलेला आहे तो आता कशा प्रकारे दूर होतोय बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि खरंच अशा प्रकारे सहकार्य पुढे होतंय का, कुठली टीका होणार नाही का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.